जळगाव शहरातील पिंपराळा हुडको येथे प्रेम प्रकरणातून अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा कोयत्याने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. रविवारी एकोणीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता ही घटना घडली. या प्रकरणी रामानंदनगर पोलीस ठाण्यात दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात पोलिसांनी सात मारेकऱ्यांना अटक केली आहे. मुकेश रमेश शिरसाट असं मयत तरुणाचं नाव आहे. मुकेशने चार ते पाच वर्षापूर्वी पूजा नावाच्या तरुणीशी प्रेमविवाह केला होता. याचा राग मनात ठेवत गेल्या चार वर्षापासून मुलीच्या नातेवाईकांकडून धमक्या आणि त्रास देणं सुरू होतं. रविवारी एकोणीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता मुकेश शिरसाट आणि मुलीचे नातेवाईक यांच्यात वाद झाला. हा वाद काही वेळानं विकोपाला गेला. वाद विकोपाला गेल्यानंतर मुलीच्या नातेवाईकांकडील आठ ते दहा जणांनी कोयता व इतर धारदार साहित्याने मुकेश शिरसाट याच्यासह त्याच्या नातेवाईकांना वार करून जखमी केलं. यात मुकेश शिरसाटच्या मानेवर गंभीर दुखापत झाली होती. त्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मुकेशच्या मृत्यूची वार्ता कळताच पिंपराळा हुडको येथील नातेवाईकांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात धाव घेऊन एकच आक्रोश केला. दरम्यान या घटनेबाबत मुकेशचे नातेवाईक सोनू रमेश शिरसाट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दुपारी अडीच वाजता मारहाण करणारे सतीश जुलाल केदार, प्रकाश शंकर सोनवणे, सुरेश भूताजी बनसोडे, बबलू सुरेश बनसोडे, राहुल शांताराम सोनवणे, पंकज शांताराम सोनवणे, अश्विनी सुरवाडे, विकी राजू गांगले, बबल्या राजू गांगले यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा, सर्व राहणार पिंपराळा हुडको जळगाव यांच्या विरोधात विविध कलमान्वये रामानंदनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या खून प्रकरणात पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत एकूण दहा जणांपैकी सात जणांना ताब्यात घेतलंय, तर उर्वरित फरार झालेल्या संशयितांचा शोध घेणं सुरू आहे. या संपूर्ण घटनेचा पुढील तपास रामानंदनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल पाटील करत आहेत. जळगाव प्रतिनिधी, Marathi S news.